आणि आम्हाला वाटत नाही असं की आमचे मित्र.
झालाय शिवसंग्रामच्या माध्यम तीन पक्षांचं ते निवेदन पाहता तुमच्यासमोर आम्ही संग्रामच्या वतीने आम्ही अठरा जागा त्यांना मागितल्या होत्या. एकत्रितपणे निवडणूक लढण्याचं ठरवलंय. पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि जिल्हा परिषद या निवडणुकांमध्ये शिवसंग्राम, स्वाभिमानी पक्ष आणि राष्ट्रीय समाज पक्ष या तीनही पक्षांच्या नेत्यांच्या सूचनेवरनं आम्ही असा निर्णय घेतला आहे की तिघांनी एकत्रितरित्या येणाऱ्या या निवडणुकांना आम्ही सामोरं जाणार आहोत. आम्ही सगळ्यांची जी ताकद आहे, ज्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा संच आमच्याकडे आहे, याची एक रास्त अपेक्षा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जरी त्यांनी आम्हाला अपेक्षा अपेक्षेप्रमाणे प्रतिसाद दिला नाही दिला तरी तीनही पक्ष मात्र आम्ही एकत्रितरित्या या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत एकजुटीने, हा निश्चय मात्र आमचा निश्चितपणाने आहे. भारतीय जनता पक्षाने आम्हाला योग्य असा प्रतिसाद देतील असा शब्द आम्हाला मुख्यमंत्री साहेब त्या गोष्टीसाठी अनुकूल आहेत. स्थानिक नेत्यांनी सुद्धा, पालकमंत्र्यांनी आम्हाला तसा शब्द दिलेला आहे, ते आम्हाला न्याय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि जरी त्यांनी नाही नाही दिला, काही कारणाने त्यांना ते शक्य झालं नाही, तरी आम्हाला मग आमचे वेगवेगळे पर्याय खुले असतील, पण आम्ही तीन मित्रपक्ष मात्र एकत्रितरित्या आहोत या या निमित्ताने सांगावं असं वाटतं.